कुमठे येथे मी सक्षमाच्या वतीने रंगला खेळ पैठणीचा, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सौ पूजा विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेली मी सक्षमा या सामाजिक संस्थेच्या वतीने कुमठे येथे मी सक्षमा आयोजित खेळ पैठणीचा व हळदी कुंकू कार्यक्रम भोईटे मंगल कार्यालयामध्ये असंख्य महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मी सक्षमा फाउंडर सौ पूजा वहिनी विशालदादा पाटील या उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र मराठी न्यूजशी बोलताना पूजा वहिनी पाटील म्हणाल्या की गावातील महिलांनी मी सक्षमासोबत मनमोकळा खेळाचा आनंद घेतला. महिला या नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या कुमठे येथील महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून मी सक्षमाच्या माध्यमातून खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांना जास्तीत जास्त व्यवसाय व उद्योगाच्या संधी मी सक्षमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. महाराष्ट्र मराठी न्यूज उपसंपादक आबासाहेब चव्हाण, कुमठे.
नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज कुमठे येथे प्रथमच हळदी कुंकू खेळ पैठणीचा कार्यक्रम माननीय विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आयोजित केला होता. या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थितीत माननीय सौ पूजाताई विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपले जे कार्यक्रम आयोजन केलं त्याबद्दल त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार वहिनी.
नमस्कार. आज आम्ही कुमठ्यामध्ये खेळ पैठणीचा मी सक्षमा हे विशालदादांनी जे स्थापन केलेलं महिलांसाठी, स्पेशली महिलांसाठी आहे आणि ह्याच्यापूर्वी पण आम्ही इथे येऊन गेलो आहे आणि आम्ही महिलांच्या पण समस्या सगळ्या विचारून घेतलेल्या आहेत आणि आज आम्ही पैठणीचा कार्यक्रम मी सक्षमा हे प्रथमच स्थापन करायला आलेलो आहे. तिथे आम्ही भरपूर मी सक्षमाची माहिती दिली. मी सक्षमामध्ये आम्ही भरपूर वर्कशॉप घेतो, आम्ही भरपूर महिलांसाठी काम करतो. यूथ हा स्पेशली आम्ही टार्गेट करतो आहे की यूथ मुलींना करिअर गायडन्स असेल किंवा जॉबसाठी मदत असेल, हे सगळं आम्ही मी सक्षमा च्या तर्फे करतो आणि विशालदादा आम्हाला भरपूर सपोर्ट करतात आणि मी सक्षमाला पण भरपूर आज खूपच महिला आलेत आणि खूप आम्हाला प्रतिसाद खूप चांगला दिला आणि आम्ही परत नक्की इथे येऊ आणि भरपूर कार्यक्रम घेऊ आणि महिलांना आणि यूथला आम्ही भरपूर ताकद देऊ. आणि विशालदादांचं एकच स्वप्न आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या महिला सक्षम व्हाव्या आणि हेच आमची इच्छा आहे आणि आशा आहे. आणि आज कुमठ्यानी चांगला आम्हाला साथ दिला, ह्याची खूप खूप मी आभार आहे.
सन्मानाचा, स्त्रीत्वाच्या गौरवाचा या कार्यक्रमाअंतर्गत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आदरणीय विशालदादा पाटील आणि पूजाताई पाटील यांच्या माध्यमातून आमच्या कुमठे गावामध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमास अत्यंत प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमामध्ये फक्त मनोरंजनच झालेलं नाही, तर मी सक्षमा या त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक प्रकारची उद्योजकता विकास शिबिरे आणि ट्रेनिंग ते आपल्या महिलांना देण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं उचलून या इथल्या महिलांना व्यवसाय प्रशिक्षण आणि ट्रेनिंग त्याचं उपलब्ध करून देणार आहेत. त्याचबरोबर युवा वर्गासाठीही त्यांनी असेच प्रयत्न करण्याचं आपल्याला वचन दिलेलं आहे. त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन चालू आहे. आणि आदरणीय विशालदादा पाटील आणि आदरणीय पूजाताई पाटील यांनी आमच्यासाठी, आमच्या कुमठे गावातील समस्त महिलांसाठी हा कार्यक्रम इथं राबवला. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मनोरंजन आणि उपयुक्त असं त्यांचं शिबिरं वगैरे या सर्वाच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे, त्याबद्दल मी आमच्या कुमठे गावच्या समस्त महिलांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय विशालदादांचं आणि आमच्या पूजाताईंचं मनपूर्वक आभार मानते, त्यांना धन्यवाद देते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.